2024 विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं उपस्थित असलेले आंबेगाव तालुक्याचे भाग्यविधाते आणि तुमचं आमचं दैवत माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, शिरूर लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील दादा आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व नेतेगण आणि साहेबांवर प्रेम करणारी सर्व मतदार, खरं तर मी घोडेगावकरांना आणि तालुक्यातील आम जनतेला हात जोडून विनंती करतो. त्याचं कारण तसंच आहे, 2090च्या अगोदरचा तालुका आणि 2000 नंतरचा तालुका हा तुम्ही आम्ही सर्व ज्येष्ठ मंडळींनी पाहिलेला आहे. खरं तर 18 ते 25 वयोगटातील युवकांनी पाहिलेला नाही. तो मतदार नक्कीच चूक करणार नाही. अलीकडच्या काळामध्ये स्वार्थी राजकारणी झालेली आहे. पुढील उमेदवार जो आहे, ज्या वेळेला कृषीउत्पन्न बाजार समितीची निवडणूक होती त्यावेळेला आदरणीय साहेबांचा फोटो लावून मतं मागितली आणि मार्केट कमिटीवर निवडून सुद्धा आले. खरं तर साहेबांनी त्यावेळेला जर ठरवलं असतं तर त्या उमेदवाराला मार्केट कमिटीलाच पाडून टाकलं असतं, परंतु देवाऱ्यात फोटो आहे, साहेबांचा नमस्कार करून मी बाहेर पडतोय हे तर खोटं सांगतायत आणि साहेबांवर साहेबांच्या पुढे येऊन उभे राहिले. खरं तर तुम्हा आम्हा सर्व लोकांना माहिती आहे, ज्या वेळेला भीमाशंकर सहकारी कारखाना उभा राहिला त्यावेळेचे खरे संस्थापक संचालक वसंतभाऊ काळे साक्षीला आहेत. आणि ज्या वेळेला कारखाना उभा करताना या तालुक्याला पाणी नव्हतं त्या तालुक्यात कारखाना उभा केला आणि नुसताच कारखाना उभा नाही केला तर कारखाना चालून दाखवला. हे सांगतायत का कारखाना मी चालवला, परंतु आदरणीय साहेब नगर जिल्ह्याचे पालकमंत्री असताना नगर जिल्ह्यातून ऊस आणून हा कारखाना चालवला आणि कारखाना चालवून दाखवला. परंतु आपण शेजारचे तालुक्यातील कारखाने पाहतो, पलीकडचे कारखाने पाहतो, सगळीकडं आपल्या घरातीलच लोक चेअरमन असतात, परंतु साहेबांनी ते कधी केलं तर नाही. आदरणीय दादांना संधी दिली, आदरणीय भिडे अण्णा काळेंना संधी दिली आणि त्यांना सुद्धा संधी दिली. आज बाळासाहेब पेंडे चेअरमन आहेत, म्हणजे कधीही घराणेशाही कारखान्यात आणली नाही. साहेबांनी मंत्री असताना हा कारखाना चालवून दाखवला.
खरं तर या तालुक्यामध्ये शरद सहकारी बँक आदरणीय दादांनी स्थापन केली, एकच शाखा होती. साहेब ज्या वेळेला राजकारणात आले 90च्या नंतर, 95-96च्या नंतर एक शाखेच्या 27 शाखा केल्या आणि त्या बँकेमध्ये किंवा त्या कारखान्यामध्ये आज तुमची आमची शेतकऱ्याची मुलं काम करत आहेत. आणि हे सांगतायत, खरं तर ज्या वेळेला हे संचालक होते त्यावेळेला यांची जमीन 10 एकर होती आणि मित्रांनो, ऑनलाईन तुम्हाला पाहता येईल, ह्या पट्ट्याची जमीन आज तुम्ही ऑनलाईन पाहिली तर 100 एकर किंवा 120 एकर जमीन आहे. ही आली कुठून? आणि सगळे सभेमध्ये बागलबुवा करतात. त्यांनी मंचरला सभा झाली, पारगावनी 20,000 दिले, पिंपळगावनी 1 लाख रुपये दिले, ह्या गावानी एवढे दिले. अरे चुत्या बनवायचं मशीन आणलं कुठून? आम्ही आज सांगताय म्हणजे आदरणीय किसनरावजी बाणखेलेंना लोकांनी पैसे देऊन निवडणूक त्यांनी ती हाताळली, पण खरोखर अण्णांची परिस्थिती वेगळी आहे आणि तुमची परिस्थिती वेगळी आहे, कारण की तुमची मुलगी परदेशात शिकते आणि तुम्ही पैसे गोळा करताय. हा बागलबुवा तुम्ही जो करताय हा सर्व जनतेला माहिती आहे. दुसऱ्या कार्यकर्त्यांना तुम्ही लाभार्थी म्हणता, आमच्यासारखेला खरं तर लाभार्थी म्हणता. आमच्या घोडेगावमधील बरेचसे कार्यकर्ते जे सर्वसामान्य आहेत त्यांची मुलं आज शरद सहकारी बँकेत आहे, पीडीसी बँकेत आहे, कारखान्यामध्ये आहे. तुम्हीच मला सांगा, चंद्रकांत रघुनाथ साने हा का पुढारी माणूस आहे का? यांचा मुलगा पीडीसी बँकेमध्ये. तुम्हीच मला सांगा, रंगनाथ कोकणे हा माणूस किती गरीब माणूस आहे, त्यांचा मुलगा मार्केट कमिटीमध्ये. अशी बरीचशी उदाहरणं देता येतील. गोर गरीब लोकांची पोरं त्या कारखान्यामध्ये आज काम करतायत आणि हे लोकांना हिनवतात. खरे लाभार्थी तर तुम्ही आहेत. तुम्ही कारखान्याचे चेअरमन झाले, तुम्ही मार्केट कमिटीचे सभापती झाले आणि जे खालच्या पातळीला जाऊन जे टीका करतायत त्यावेळेला तुम्ही खरोखर जनतेने त्याचा न्याय दिला पाहिजे. आपण सर्व लोकांना माहिती आहे, ज्या वेळेला आपल्याला शुक्रवारच्या बाजारामध्ये 50 पैशाला तांब्या पाणी घ्यायला लागायचा, मंचरच्या मार्केटमध्ये जर तुम्ही हॉटेलमध्ये जर गेलो तर ज्या वेळेला तुम्ही नाश्ता कराल त्याच वेळेला पाणी मिळायचं. या वेळेला या साहेबांनी खरोखर धरण बांधलं, बंधारे बांधले, त्यामुळं आज आणि खरोखर साहेबाचा स्वार्थ कशामध्ये, तर तुम्ही जनतेने 35 वर्ष सेवा करायला दिली, त्यांची कळकळ साहेबांना आहे, म्हणून साहेब या सगळ्या याच्यामध्ये पडलेत. आणि साहेबांचं म्हणणं आहे, जे ओव्हरफ्लो पाणी आहे ते तुम्ही घेऊन जा, पण तुम्ही तळाला बोगदा पाडू लागते आमच्या, म्हणजे आम्हाला जर आमच्या तालुक्यात पूर्वीचा दुष्काळ जर आणायचा असेल तर त्या गोष्टीला खरोखर साहेबांचा विरोध आहे.